DR Naik Nimbalkar education इन्स्टिट्यूटच्या divine international school विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि NEET JEE CET integrated program इयत्ता 11वी व 12वीसाठी प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: PCMB तसेच मॅट या विषयांची स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक. वीकली तसेच कंबाईंड सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट. विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी DSP प्रणालीची खास सोय. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. JEE net सारख्या इतर 50 परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. 12वी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रियेचे मार्गदर्शन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
Sangole, तालुका खानापूर येथील संजय निकम यांनी कलिंगड पिकाचे चांगल्या दर्जाचे उत्पन्न घेतल्याने परिसरातून त्यांचे कौतुक होत आहे. संजय निकम यांनी ट्रुजेनिक सीड्सच्या जॅकपॉट व्हरायटीची लागण जानेवारी 2024च्या अखेरीला केली होती. या कंपनीच्या माध्यमातून वेळोवेळी मार्गदर्शन करण्यात आले, ज्यामुळे जवळपास 75% कलिंगडाची साईज 7 ते 8 किलोच्या दरम्यान आहे, अशी माहिती संजय निकम यांनी दिली.
तुम्ही पीक केलेलं आहे कलिंगड, त्याबद्दल थोडी माहिती हवी होती. आता हे जे तुम्ही कलिंगड केलंय ते हे कुठलं केलेलं आहे?
हे ट्रुजेनिक सीड्स जॅकपॉट चं वाण आहे की जानेवारी 20 तारखेच्या दरम्यान लागण केली. 9000 रोपं आहेत. ह्याचं सेटिंग खूप सुंदर आहे. 4 किलो ते 7 ते 8 किलोच्या दरम्यान आहेत. हे 70 ते 75% याच्यामध्ये ही साईज आहे.
आत्तापर्यंत खरेदी केलेल्या कलिंगडमध्ये आणि निकम यांनी लावलेल्या कलिंगडमध्ये बराच फरक जाणवला, अशी माहिती खरीददार प्रथमेश सूर्यवंशी यांनी दिली.
प्रथमेश संतोष सूर्यवंशी.
ओके.
गाव इस्लामपूर. फळांची साईज 4 किलोपासून 8 किलोपर्यंत एक 70%, 70 ते 75% आहे. माल खूप चांगला आहे आणि गोडीला तर उत्तमच.
तुम्ही पीक केलेलं आहे कलिंगड, त्याबद्दल थोडी माहिती हवी होती. आता हे जे तुम्ही कलिंगड केलंय ते हे कुठलं केलेलं आहे?
हे ट्रुजेनिक सीड्स जॅकपॉट चं वाण आहे की जानेवारी 20 तारखेच्या दरम्यान लागण केली. 9000 रोपं आहेत. ह्याचं सेटिंग खूप सुंदर आहे. 4 किलो ते 7 ते 8 किलोच्या दरम्यान आहेत. हे 70 ते 75% याच्यामध्ये ही साईज आहे.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.